तोडली, मराठी मतं तोडली. मराठी मतं म्हणजे काय चिंच आहेत काय की रस्त्यावर जाताना दगड मारला आणि भिरकावून खाली पडायला? कशी मराठी मतं कशी तोडली? त्याच्यासाठी गेले अनेक महिने आपण सर्वजण, आपण सगळ्यांनी संघर्ष केला. त्या गोष्टींवरती मराठी माणसाचा विश्वास बसला म्हणून मतदान झालं. माननीय बाळासाहेबांनी माझ्याबद्दल ते काय बोलले ते सोडून द्या, त्याच्याबद्दल मी कधी प्रतिक्रिया देणार पण नाही. कारण ती गोष्ट मी पहिल्यांदाच सांगितलेली होती की त्यांनी माझ्यावरती काहीही बोलावं, तो त्यांना बोलण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, त्याच्यावरती मी काहीही बोलणार नाही.
कोणाबद्दल बोलला? त्यांना पूर्णपणे.
मला उद्धव ठाकरेंना फक्त एकच प्रश्न विचारायचा, एक प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे की तुम्ही आता या 2009च्या निवडणुकीच्या वेळेला मतदान कोणाला केलं? महेश जेठमलानीच ना? तो महेश जेठमलानी काय मराठी होता काय? एक गोष्ट निश्चित आजच सांगून ठेवतो, maharashtra navnirman sena विचारल्याशिवाय maharashtra चा मुख्यमंत्री देखील बसणार नाही याच्या पुढे, एवढं निश्चित.
आणि याबद्दलच बोलूया IBN लोकमतचे संपादक निखिल वाबेंशी. सर, Raj thackeray.